मागील दिवसात कोकणमधील मालवण भागामध्ये असणाऱ्या राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला, ज्यावर देशभरात राजकारणानेही जोर धरला. मालवण भागातील राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा हा पुतळा 8 महिन्या आधीच उभारला गेला होता. एवढ्या कमी वेळेतच हा पुतळा कोसळला, ज्यानंतर या घटनेने संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं. या विषयावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांना देखील सुरुवात झाली. विरोधी पक्षाकडून कामाच्या दर्जेवरही प्रश्न उभारले गेले. दरम्यान या प्रकरणावर सरकारनेही कारवाईच्या कामाला वेग दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेवर माफीही मागितली. या प्रकरणावर बोलताना त्यांनी म्हटले, हा आपले दैवत, अस्मिता आणि श्रद्धेचा विषय आहे. यावर राजकारण व्हायला नको. तसेच त्यांनी लवकरच महाराजांचा रुबाबदार पुतळा उभारला जाईल अशी घोषणाही केली. मात्र हा विषय एवढ्यातच थांबलेला नाही. विरोधी पक्षाकडून सुरू आरोप प्रत्यारोपादरम्यान भाजपचे खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी एक ट्विट करत शिवरायांचा पुतळा कोसळण्यामागे उबाठा गटाचे आमदार वैभव नाईक यांचा हात तर नाही अशी टीका केली. या ट्विटमध्ये त्यांनी लिहिले, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार ज्या दिवशी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा उबाठा गटाचा आमदार वैभव नाईक हा 15व्या मिनिटात घटनास्थळी पोहोचला. आजूबाजूला कसलाही नियोजित कार्यक्रम नसताना आणि राहत घर हे कणकवली शहरामध्ये जे 50 किलोमीटर लांब आहे, असं असताना घटनास्थळी 15 मिनिटात नाईक कसा पोहोचू शकतो? जर काही यामधलं वैभव नाईक याने घडवलं असेल तर आत्ताच बोटीमध्ये बसून दुबई किंवा पाकिस्तानला जायची तयारी त्याने करून ठेवावी. त्यांच्या या ट्विटवर ठाकरे गट आणि स्वतः वैभव नाईक यांची काय प्रतिक्रिया येते ही पाहण्याची गोष्ट आहे. या प्रकरणावर कारवाईही करण्यात आली. या दुर्घटनेप्रकरणी 2 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यापैकी एक चेतन पाटील याला अटक करण्यात आली आहे. यासोबत जयदीप आपटे यांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यांवर गुन्हा दाखल करण्यामागचे कारण आहे शिवरायांचा पुतळा तयार करणारी कंपनी. जयदीप आपटे हे या कंपनीचे मालक आहेत, तर चेतन पाटील ही सल्लागार म्हणून काम करायचा. सध्या या प्रकरणावर विरोधकांची टीका आणि सरकारकडून कारवाई दोन्ही सुरू आहे. बघण्यासारखी गोष्ट आहे की हा मुद्दा किती लवकर स्थिर होईल.